नमस्कार अलिबागकरांनो, तुमचा चष्मा जुना झालाय का आणि तुम्हाला नवीन नंबरचा चष्मा बनवायचा आहे? तर काही काळजी करू नका. ओमकार ऑप्टिशियन्स अलिबाग इथे अगदी कमी दरात, म्हणजे एकदम अफोर्डेबल दरात तुम्हाला उत्तम क्वालिटीचा चष्मा बनवून मिळेल. हां, तुम्ही कधीही या इथे, तुमचे फ्रीमध्ये डोळे तपासून मिळतील. आणि डबल धमाका म्हणजे आता दिवाळीची ऑफर चालू आहे, त्याच्यामध्ये दोन कस्टमरला सोन्याची नाणी मिळणार आहेत, ते पण एक ग्रॅमची, आणि आठ कस्टमरला पाच ग्रॅमची चांदीची नाणी मिळणार आहेत. यांची स्पेशालिटी म्हणजे सत्तावीस वर्ष होऊन गेलेत या व्यवसायात यांना, म्हणजे किती मोठा एक्सपिरियन्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू तुम्हाला, हे आपले मराठी व्यावसायिक आहेत, म्हणजे स्थानिक मराठी माणसाचा व्यवसाय आणि आपण नक्की हा प्रमोट करणारच. तुम्ही पण जर विचार करताय ना की खूप पैसे लागतील चष्मा बनवायला, तर तसं बिलकुल नाही. आपला हा मराठी माणसाचं दुकान आहे ना, नक्की या, एकदा व्हिजिट करा आणि बघा. इतर दुकानांपेक्षा तुम्हाला पंचवीस ते तीस टक्के कमी दरामध्ये इथे चष्मा बनवून मिळेल. तर इथे तुम्हाला काय काय मिळेल? सनग्लासेस, कॉन्टॅक्ट लेन्स, इथे आहे ना ब्रँडेड फ्रेम्स मिळतील. आणि ब्रँडेड फ्रेम्सवर इथे अलिबागमध्ये शक्यतो कोण डिस्काउंट देत नाही, पण ओमकार ऑप्टिशियन्स असं एकमेव दुकान आहे अलिबागमध्ये जे ब्रँडेड फ्रेम्सवर पण दहा मिनिमम दहा टक्के ते वीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट देतं. एक नाही, दोन नाही, तर तीन दुकान आहे त्यांची अलिबागमध्ये. एक हे अलिबागचं आहे, दुसरं आहे ते मानी फाट्यावर आहे, तुम्हाला लगेच दिसेल. हा, आणि तिसरं आहे ते चोंडीला आहे. तर चोंडीला कुठे आहे? तर तुम्ही किहीमला जाता ना, लगेच तुम्हाला राईट साईडला दिसेल ओमकार ऑप्टिशियन्स. आणि सर्वात पहिलं दुकान चोंडीचंच आहे, जे एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी चालू केलं. हे दुकान कुठे आहे तुम्हाला सांगतो. तुम्हाला हे चेतकचं शोरूम दिसेल, समोर तुम्हाला अलिबाग बायपास दिसतोय, त्याच्या बाजूला गुरुकृपा हॉटेल दिसतोय, तिकडे मामाजी इलेक्ट्रिकल दिसतोय आणि त्याच्या बाजूला अगदी बघाल ना तर ओमकार ऑप्टिशियन्स हे दुकान दिसेल.
मी ओमकार ऑप्टिशियन्सचा ओनर निखिल पाशीलकर. अ, हा बिझनेस आम्ही म्हणजे माझ्या वडिलांचा बिझनेस आहे, तो मी आता कंटिन्यू करतो आहे. आता आपल्याकडे एक तर आपण सत्तावीस वर्षापासून आहोत या मार्केटमध्ये, त्यामुळे आपल्याला क्वालिटी अँडची कॉम्प्रोमाइज आपण ना- नाही करत. आणि आपल्याकडे जी प्राइझिंग आहे ती आपल्या अलिबागमध्ये सगळ्यात बेस्ट प्राइझिंग आहे. त्या प्राइझिंगमध्ये सध्या तरी अलिबागमध्ये कोणी प्रोव्हाइड नाही करत, इव्हन सनग्लासेस असेल किंवा आयग्लासेस असेल.
लवकर लवकर या, आपल्या स्थानिक माणसाला सपोर्ट करा. तुम्हाला अजून स्पेशल सर्व्हिस पाहिजे असेल ना, तर पहिलं माझं नाव सांगा, समरेशचा व्हिडिओ बघून आलोय, तुम्हाला जास्त चांगली सर्व्हिस दिली जाईल. म्हणजे सर्व्हिस चांगलीच आहे यांची, पण स्पेशल तुम्हाला सर्व्हिस दिली जाईल. ओके, तर लवकर लवकर भेट द्या Omkar opticians Alibag. Bye bye.